मित्रांनो, महाराष्ट्रातल्या माळरानांवर सध्या रशियातून एका पाहुण्याचं आगमन झालेलं आहे आणि हा जो पाहुणा आहे हा कोणी पॉपस्टार वगैरे नाही, तर हे आहे एक घुबड. पक्षी सप्ताहानिमित्त गवतावरचं पक्षीधन या रील वेब सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत आणि भेटणार आहोत या छोट्या कानाच्या घुबडाला, अर्थात इंग्रजीमध्ये ज्याला आपण short eared owl म्हणतो त्याला. आता घुबड हा जो काही पक्षी आहे तो प्रामुख्याने जंगलात राहण्यासाठी ओळखला जातो. मात्र हा जो आपला छोट्या कानाचा घुबड आहे हा त्याला अपवाद आहे बरं का, कारण हा प्रामुख्याने आपल्याला गवताळ अधिवासात म्हणजे कुरणांवर, ग्रासलँड्समध्ये आढळतो. महाराष्ट्रात हे घुबड स्थलांतरी आहे, म्हणजे हे बाहेरून येतं. हिवाळ्यात हे घुबड रशियामधून आपल्याकडे प्रवास करून येतं. विचार करा, रशियाहून हे महाराष्ट्रात उडून येतं. रशियातल्या गवताळ प्रदेशात हा घुबड जमिनीवरच घरटं बांधतो. इतर घुबडांप्रमाणे तो निशाचर आहे, म्हणजे रात्री फिरतो. रात्रीच्या वेळी ससे, उंदीर, सरपटणारे जीव यांची तो शिकार करतो आणि सकाळच्या वेळी तो झुडपाच्या खाली असा गुपचूप लपून बसतो. त्याच्या डोक्यावर तुम्ही पाहिलं तर कानांसारखी पिसं आहेत आणि या डोक्यावरच्या कानांसारख्या पिसांमुळे या घुबडाला आपण छोट्या कानाचं घुबड असं नाव दिलेलं आहे. मात्र प्रत्यक्षात कोणत्याच घुबडाला कान नसतात बरं का, हे फार मजेदार आहे. त्याऐवजी पिसांमागे दडलेली कर्णछिद्र म्हणजे छोटीशी कानांची आपण काय म्हणूया भोकं असतात. त्यांची श्रवणशक्ती माणसांपेक्षा खूपच प्रगत असते. ही कर्णछिद्र माणसांप्रमाणे समान अंतरावर नसून ती थोडीशी वर खाली असतात. त्यामुळे कुठलाही आवाज सूक्ष्म फरकानं त्यांचे दोन्ही कान टिपून घेतात. कदाचित जंगलात आढळणारी जी घुबडं आहेत त्या घुबडांची या घुबडांची स्पर्धा होऊ नये म्हणूनच कदाचित निसर्गाने या आपल्या छोट्या कानांच्या घुबडाला गवताळ अधिवासात राहण्याचं वरदान दिलेलं आहे. उद्या भेटूया अशाच एका मजेदार पक्ष्याची गोष्ट घेऊन. तुम्ही बघत राहा MahaMTB wildlife.